झालेल्या नांदीची सांगता अहम ब्रह्मास्मीच्या उत्तराने झाली होती त्याची ही गोष्ट. ज्यांनी बाहेर शोधण्याचा प्रयत्न केला त्यांना काहीच सापडलं नाही, पण ज्यांनी आत शोधलं त्यांच्यासाठी मात्र शोधणं हाच भ्रम त्यांना वाटायला लागला. मधल्या प्रवासात जितकं जुनं उकरून काढण्याचा प्रयत्न केला तितकंच नवीन निर्माण झालं. एका भ्रमाच्या ऐवजी दुसरा भ्रम ज्यांनी स्वीकारला नाही ते संत झाले, पण लोकोद्धार करण्यासाठी मात्र कायम लटिक्याचाच आधार घ्यावा लागला. हेच लटिकं जेव्हा सत्य होऊ पाहत असेल तेव्हा लटिक्याच्या गलबल्यातून सत्य बाहेर काढावं लागतं, वेगळं काढावं लागतं. मुळापर्यंत जाण्याचा हाच उलटा प्रवास करण्यासाठी विषय म्हणतोय संत कबीरांचा राम मंदिरात सापडत नाही. दिलेल्या विषयातलं विधान फक्त परंपरागत धार्मिक कट्टरतेला दिलेलं उत्तर म्हणून मला मर्यादित वाटत नाही, कारण कबीरांना स्वतःला हा प्रश्न, हा वाद त्याहून व्यापक वाटत होता. झगडा एक बडा है राजा राम का, जो निर्वारे सो निर्वाण. काळाच्या ओघात आपण अनेक राम रचले, अनेक कबीरही रचले. प्रत्येकाला आपापला राम श्रेष्ठ वाटला, प्रत्येकाला आपापला कबीरच खरा वाटला. जो घर चलाए अपना चले हमारे साथ असं म्हणणाऱ्या कबीरांनाच कुठल्या तरी घरात बसवणं, अवतार नाकारणाऱ्या कबीरांनाच कसला तरी अवतार मानणं म्हणजे कबीर नावाची लुखाटी विझवण्याचा निरर्थक प्रयत्न करणं आहे. धर्मापासून कर्मापर्यंत, नामापासून रूपापर्यंत, गुणांपासून वृत्तींपर्यंत सगळ्याच कसोटीवर कबीरांनी तपासलेला राम कुठल्याच प्रतीकात मावत नाही, म्हणजेच संत कबीरांचा राम मंदिरात सापडत नाही असं मला वाटतं. दशरथ तिहु लोक बखाना रामनाम का मर्म ह्याना असं म्हणणाऱ्या कबीरांना दशरथी राम अपेक्षित नव्हता हे तर आपण सर्व जाणतोच, पण त्यांना तो अपेक्षित का नव्हता हे जाणण्यासाठी संत सेना नाभींनी शब्दबद्ध केलेला कबीर रोहिदास संवाद मला जास्त महत्त्वाचा वाटतो. त्या त्या संवादात कबीरांच्या मुखी दोन खोचक प्रश्न आहेत. जेऊ रमिता राम कहावे तो मृग पीछे क्यू डोला, लाग्यो बाण लक्ष्मण भाई जळी दही क्यू बोला. मंदिरात सापडणाऱ्या दशरथी रामाचं कर्तेपणच कबीरांनी नाकारल्यामुळे मूर्ती आणि प्रतिमा कबीरांचा राम कधीच होऊ शकल्या नाही. या सगळ्या पसाऱ्याचा आधार असणाऱ्या निराधार परब्रह्माचं वर्णन करण्यासाठी कुठला तरी शब्द वापरणं सर्व संतांसाठी अपरिहार्यता होती. मग तो शब्द कुठला तरी असण्यापेक्षा लोकांच्या जवळचा शब्द असेल तर लोकोद्धार करणं सोपं होईल. या हेतूने सर्व संतांनी कबीरांनी अनेक दैवतांची नावं वापरली. अमर्यादित परब्रह्मालाच राम म्हटल्यामुळे लोकांना माहीत असणाऱ्या फक्त मंदिरात सापडणाऱ्या रामाचीही व्याख्या व्यापक होईल. हा शुद्ध हेतू म्हणजे कबीरांचा निर्गुण राम, ज्याला मंदिरातल्या देवाचं, मंदिरातल्या रामाच्या व्रतवैकल्यांची गरज नाही, कारण तो फक्त आणि फक्त अनुभविक गम्य आहे. कहे कबीर वे राम निराला, असा हा निराळा आणि कालातीत राम प्रलयकाळाचं भय असणाऱ्या मंदिरात सापडणं शक्यच नाही. त्याच्यानंतर जर आपण विचार केला तर कबीरांचा राम हा निर्गुण होता, मग कबीर निर्गुण रामाचा जप तरी का करायला सांगताय? कारण ते जप जर कुठल्या तरी पंथाचं प्रतिनिधित्व करणार असेल तर पुन्हा एका प्रतीकाविरुद्ध दुसरं प्रतीक उभं राहील. याचंच उत्तर देताना कबीर स्वतः एका चौपाईत पनिहारीचं रूपक पनिहारीचं रूपक मांडतात. ते म्हणतात, ज्याप्रमाणे पाण्याने भरलेले हंडे डोक्यावर घेऊन जाणारी पनिहारी सतत हंडा हा शब्द न उच्चारता, त्या हंड्यांकडे जाणीवपूर्वक लक्ष न देता मैत्रिणीसाठी मैत्रिणीसोबत बोलता बोलता सहज चालते, त्याचप्रमाणे जगात वावरताना कुठलाही शब्दाचा उच्चार न करता ब्रह्ममायाच्या एकत्वाच्या विवेकाचा अजपा जप करत कसलाच भेद न मानण्याचं स्मरण ठेवणं म्हणजे राम जपणं. हा जप शब्दांचा नाही, हा स्मर हे स्मरण रामाचं नाही.
हे स्मरण नामाचंही नाही. कबीरांचा हा निराळा राम कुठल्या तरी फक्त वरकरणी साधनांवरून पापपुण्याचा हिशोब मांडणाऱ्या मंदिरात सापडण्याची सुतरामही शक्यता नाही. कबीरांचा राम जसा विचारधारेचं श्रेष्ठत्वाचं किंवा परंपरेच्या श्रेष्ठत्वाचं प्रमाण जसा नव्हता, तसाच तो कुठल्या तरी धर्माच्या श्रेष्ठत्वाचं परिमाण सांगणारा सुद्धा नव्हता. वही महादेव वही मोहम्मद ब्रह्मा आदम कीजिए, कोण हिंदू कोण तुरक कहाने, एक जिंबी पर रहिए, दोन्ही एकाच ठिकाणी राहत आहेत. टोकेरी अस्मितांच्या माध्यमातून निर्माण झालेली धार्मिक भांडणं ही मंदिर मशिदीतल्या राम रहीमला आहेत. कबीरांच्या राम रहीमला धर्मच नाही, त्यामुळे कबीरांचा राम मंदिरात सापडत नाही. ही सगळी द्वैत मिटवल्यानंतर अजून एक द्वैत मिटवावं लागेल, तरच आपण कबीरांपर्यंत पोहोचू शकतो. दरिया की लहर दरिया है जी, दरिया और लहर में भिन्न कोयम, असा प्रश्न विचारणारे कबीर, कोई कहो कबीर कोई कहो राम, अद्वैताच्या या जाणीवेपर्यंत पोहोचतात. अद्वैताच्या कुठल्याच तात्विक पातळीवर कबीर आणि कबीरांचा राम वेगळे नाही. कबीरांचा राम मंदिरात सापडत नाही, कबीरांचा खुदा मशिदीत सापडत नाही, कारण कबीर मंदिर मशीद कशातच सापडत नाही. हे सगळं मूर्त स्वरूपाचं राम आणि मंदिर मांड मांडल्यानंतर मला प्रामाण्याचं मंदिर सुद्धा मांडावं असं वाटतं आणि तोच या विषयात दिलेल्या विषयाचा गाभा वाटतो. कारण कबीरांनी जितक्या कठोरतेने जाती धर्माचा किंवा कर्मकांडाचा आणि पाखंडाचा राम नाकारला, तितक्याच कठोरतेने कबीरांनी त्यांच्या आधी झालेल्या संत महंतांचा सुद्धा राम नाकारला. कारण कबीरांना अपेक्षित होतं आत्मज्ञान आणि हेच आत्मज्ञान आपल्याला करावं लागेल, तरच आपण कबीरांप्रमाणे सगळं तत्वज्ञान नाकारून आत्मज्ञानापर्यंत पोहोचू, कबीरांप्रमाणे स्वतःचा राम स्वतः शोधण्यासाठी. धन्यवाद.
स्पर्धकांनी घेतलेला वेळ चार मिनिट पंचेचाळीस सेकंद. स्पर्धकांसाठी सूचना, जर का तुम तुमचं बक्षीस.